तर मंडळी नमस्कार, मी सोहम तुम्हा सर्वांचे आपल्या KOKANI SHUBHAM YT YouTube channel पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी आपण मुंबईला आलोय, तर आपण मुंबईच्या बसेस असतात त्याचा प्रवास एकदा अनुभव होण्यासाठी आपण इथे आलोय. पाठी तुम्ही पाहू शकता काय गर्दी जास्त नाही आहे. आपण आहे ना गावाला लालपरीचा जास्त प्रवास अनुभवतोच, परंतु मुंबईला काही जास्त कोण असा बसेसमध्ये बसत नाही, गावावरून येतात ते. म्हणून मी बोललो जरा प्रवास बघतो कसा असतो. तर मला वाटलं की काय गर्दी असेल, पण इकडे गर्दी जास्त नव्हती म्हणून चढलो बसेसमध्ये. इकडे पाठी सर्व आपल्या जसे तिकीट वगैरे काढतात तसेच इकडे पण तिकीट वगैरे काढतात. आता आपण आहे ना बसेसचा प्रवास झाल्याच्या नंतर आहे ना आपण चाललो चौपाटीला. तर तुम्हाला आहे ना चौपाटी पाहायला मिळेल. तर मित्रांनो बसला पण गर्दी नाही एवढी. इथे बघा पाठीमागे. तर मित्रांनो इकडे पाहू शकता आता गर्दी होते बसमध्ये, आता गर्दी इकडे आले पाहू शकता भरपूर माणसं चढलेत आता. पाहू शकता मित्रांनो किती गर्दी आहे इकडे. आता बहुतेक बस भरेल. इकडे आहे ना मित्रांनो बस थांबले, जाम गर्दी आहे इकडे आता. आता क्षणार्धात मित्रांनो बस भरून जाईल. तर इकडे आहे ना मित्रांनो पीडीपी गार्डन आहे. हा इकडे पीडीपी गार्डन आहे इकडे. तर मित्रांनो आपण आहे ना जाणार होतो चौपाटीला, पण आपण अर्ध्यात उतरलोय. इकडे पीडीपी गार्डन मध्ये आता आपण जाऊयात. मित्रांनो हा पीडीपी गार्डन आहे, हा पुरा पीडीपी गार्डनला आलोय आता आपण. इकडे पार्क आहे, पण आतमध्ये आलोय आणि तिथे आतमध्ये यायचं आहे ना लेफ्ट साईडला आहे ना इकडे ग्राउंड आहे खेळण्यासाठी. आणि इकडे पण बहुतेक समुद्र आहे तिकडे. इकडे गार्डन आहे. तर आपण आहे ना आधी तिकडे समुद्राकडून जाऊन येऊयात असे. इकडे आहे ना मित्रांनो गवत कापतायत, तिकडे साफसफाई वगैरे चालले. तर मित्रांनो आपण आहे ना आता आलोय समुद्राजवळ. इकडे बिल्डिंग्स बघा.
इकडे पाहू शकता, इकडे पाहू शकता मित्रांनो समुद्र. इकडे पाठीमागे ना गार्डन आहे पुरा पीडीपी. इकडे मी आणि दादाला इकडे फिरायला पीडीपी गार्डनला. तर आम्ही जाणार होतो चौपाटीला, तर मग रस्त्यात आहे ना पीडीपी गार्डन दिसलं, त्यामुळे आम्ही इथंच उतरलो. थोडा बोललो फिरतो जरा पीडीपी गार्डन. तर मित्रांनो इकडे आहे ना आतमध्ये आहे ना थंडगार हवा लागते. माडाची बाग आहे इकडे मित्रांनो, नारळीची बाग. इकडे बसण्यासाठी पण मस्त आहे, निवांत खेळायला पण आहे. तर मित्रांनो दादा बोलते की इकडे छोट्या मुलांना आहे ना खेळण्यासाठी पण गार्डन आहे बहुतेक. तर मित्रांनो इकडे आहे ना रविवारची बहुतेक गर्दी असते. दादा बोलला की काय रविवारची गर्दी असते इकडे, किंवा संध्याकाळी पण गर्दी असते भरपूर, फिरण्यासाठी येतात लोक. हा बघा मित्रांनो गार्डन पूर्ण हिरवा हिरवा आहे. तर आता असंच आहे ना मित्रांनो आपल्या कोकणात पण झाला असेल हिरवागार पूर्ण. तुम्ही जर कोकणातून व्हिडिओ बघत असाल आता तर तुम्हाला माहिती असेल की असा हिरवागार झाला आपल्या इकडे. हा बघा इकडे इकडे आहे ना मित्रांनो पुढे लहान मुलांचं गार्डन आहे पूर्ण. तर मित्रांनो इकडे आहे ना लहान मुलांचं गार्डन आहे, पण पण लहान मुलं दिसत नाही, कारण का आता बहुतेक शाळा चालू झाल्यात इकडे. आणि आहे ना पहाटेची वेळ आहे, आठ साडेआठ वाजलेत साधारणतः, त्यामुळे इकडे कोण जास्त मुलं दिसत नाही. आता ट्युशन वगैरे चालू झालेत. इकडे पाठचा व्ह्यू, तो व्ह्यू बघा मित्रांनो, असा बिल्डिंग्स. इकडे चाफ्याचं झाड आहे मित्रांनो. इकडे कागदी गुलाब पण आहे.
रनिंगसाठी वगैरे.
इकडे जॉगिंगला पण येतात माणसं सकाळ सकाळ. इकडे पाठीमागे चांगली बाग वगैरे आहे. आता इकडून बहुतेक बाहेर निघण्याचा मार्ग आहे, तर तिकडे आपण बाहेर जाऊयात. तर मित्रांनो इकडे सुपारी बघा लाल वाली आहे, डिझाईन मध्ये सुपारी पण. आता आहे ना आपण इकडून बाहेर जाऊयात, त्या साईडला बाहेर जायचा मार्ग, तिकडूनच आपण बाहेर जाऊया. हा, तर आता आपण आलो बाहेर. इकडे सिग्नल आहे बहुतेक.
तर मित्रांनो ही बिल्डिंग बघा केवढी उंच बिल्डिंग आहे. अशाच मोठमोठ्या बिल्डिंग आहे तिकडे. हा बस स्टॉप बेस्ट बसेसचा. तर फायनली मित्रांनो आपण आलोय आता चौपाटीवरती. इकडे हे वाळू आहे इकडे पूर्ण खाली. हे कोणती दादा चौपाटी?
गिरगाव चौपाटी.
गिरगाव चौपाटीवर आले मित्रांनो आता. तर मित्रांनो हा आहे ना कुठला फंक्शन म्हणजे आपण गणपती विसर्जन करतो ना, आता लवकरच येते दोन तीन महिन्यानंतर. तर त्यावेळी आहे ना इथे जे गार्ड असतात ना इथले, ते इथे वरती बसतात लक्ष ठेवण्यासाठी. इकडे इकडेच होतात ना आता गणपती विसर्जन. हा या साईडलाच गणपती विसर्जन केले जातात गिरगाव गिरगाव चौपाटीला. इकडे पहा, मला बॅग दाखवतो थोडी साईड. इकडे बहुतेक पावसाने आता कालोख केलाय. इकडे समुद्र. इकडे मित्रांनो छोट्या छोट्या बोटे आहेत मित्रांनो, इकडं छोट्या छोट्या आहेत. त्या बघा, त्या बहुतेक मासे पकडायला असेल ना दादा, मासे पकडायला छोट्या छोट्या. इकडे व्ह्यू बघा मित्रांनो समोर बिल्डिंगचा पूर्ण. पण मित्रांनो एक आहे ना, इथे येऊन आहे ना एक खंत कोणते वाटते माहित आहे, तर इकडे कचरा बघा किती आहे मित्रांनो. हा कचरा आहे ना मित्रांनो, जे पर्यटक येतात किंवा जे समुद्रामध्ये असा काही पण टाकतात ना, गटार असेल, लाईन असते गटाराची लाईन किंवा कचरा वगैरे टाकतात ना मित्रांनो, त्याचा त्रास आहे ना समुद्रातल्या माशांना पण होतो आणि बाहेर जे पर्यटक फिरतात ना त्यांना पण होतो. तुम्ही इकडे पाहू शकता किती कचरा आहे. त्यामुळे मित्रांनो अशा ठिकाणी याल ना फिरायला तर मित्रांनो कचरा आहे ना, तर इकडे तुम्हाला पाठीमागे इकडे बघा कचरा कुंडी आहे, अजून अशा कचरा कुंडी ठेवलेल्या असतात, त्याचा वापर करा मित्रांनो. अशी लोक काम देखील करतात, कचरा जमवण्याचा, साफसफाई करतात, पाहू शकता इकडे. हा बघा मित्रांनो किती कचरा टाकलेला आहे इकडे. ते बघा ते गार्ड आहेत ना, ते तिथे गार्ड बसलेत, अशा प्रकारे गार्ड बसलेले बसलेले असतात. आणि इकडे झेंडे आहेत ना, रेड कलरचा झेंडा, येलो कलरचा झेंडा, यांचा पण काहीतरी कारण आहे, काहीतरी भरती ओटी असं काहीतरी आहे कारण. इकडे पाहू शकता बीच. तर आपण इकडून आलोय चौपाटीवरून, तिकडून ना येताना इथं बाहेर आहे ना, इथे एक बस स्टॉप आहे, इथे बघू शकता बस स्टॉप. इकडे चार्जिंग पण केबल आहे, बघू शकता तुम्ही. इकडे चार्जिंगसाठी दिलेलं आहे बस स्टॉपवर इकडे.
तर मित्रांनो आपण आहे ना आपण आता तिकडे होतो, अरे वाळू होती ना तिकडे, तिकडे होतो. तिकडून हा तुम्हाला दिसला असेल इकडे पावला. आता आपण इकडे आलोय. ते पाठी बघा, इकडे भुयारी मार्ग आहे. गाडी बघा, हा भुयारी मार्ग आहे वरलीला जाण्यासाठी. आतमधून दिसत असते तुम्हाला गाड्या, आता नाहीत, येतात मधी मधी गाड्या. ती बघा गाडी, ती बघा गेली भुयारी मार्गाने गाडी. त्याच्या असे म्हणजे या आकाराच्या ज्या दगड्या असतात ना चौपाटीच्या बाजूला, ते बघा टाकतायत कसे, बहुतेक सिमेंट किंवा कॉन्क्रीटचे असेल बहुतेक. ते बघा उचलतील आणि असे लावतात. त्यामुळे आहे ना लाटा यांचा येणाऱ्याचा जोर जोर असतो ना, लाटा येण्याचा थोडा मंदावतो जोर लाटा येण्याचा. हा बहुतेक नवीन बांधलाय, उद्घाटन वगैरे झालंय. फुलांनी बघा कशी सजवलेली आहे त्याला. तर हा आहे ना वरलीला जाण्यासाठी मार्ग आहे, इकडे भुयारी मार्ग आहे असं बोलला जातो इकडून. आणि हा जाण्यासाठी तो तिकडून येण्यासाठी मार्ग आहे. ट्रेन बघा मित्रांनो, ट्रेन.
आता इकडे मरीन ड्राईव्हला आलोय. दादा, मरीन ड्राईव्हला चालू आहे ना आपण? हो, मरीन ड्राईव्हला आलोय मित्रांनो. आता व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि व्हिडिओ कसे आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.